श्लोक नंबर 3. कधी कधी बाहेरून राजा जरी खंबीर दिसत असला तरी आतून त्याचं मन थरथरत असतं. कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर दुर्योधनाचं मन असंच हलायला लागलेलं होतं. त्याचं कारण होतं पांडवांचं सैन्य. त्या शिस्तबद्ध, ताकदवान सैन्याकडे बघून दुर्योधन थेट जातो ते आपल्या गुरु द्रोणांकडे आणि त्यांना म्हणतो, आचार्य, बघा ना, पांडवांचं किती मोठं सैन्य उभं आहे आणि तेही सज्ज केले तुमच्या शिष्याने. हे वाक्य फक्त वर्णन नाही, तो एक संदेश आहे. दुर्योधन आपल्या गुरुला जणू हे आठवण करून देतोय, तुमचा शिष्य आता माझ्या विरोधात उभा आहे, तरी तुम्ही कोणाच्या बाजूने उभे आहात? धृष्टद्युम्न हा द्रुपदचा मुलगा. त्याला शिक्षण दिलं आचार्य द्रोणांनीच. पण नशिबाची मजा बघा, आता तो द्रोणांचा शिष्य अर्जुनासोबत द्रोणांच्याच विरोधात उभा आहे. आणि दुर्योधनाला हे टोचतंय. म्हणूनच तो त्याच्या बोलण्यातून गुरूंना थोडंसं गिल्ट देतोय. तुमची लॉयल्टी कुठं आहे आचार्य? मित्रांनो, आपल्या आयुष्यात सुद्धा असंच होतं नाही का? आपण एखाद्याला मदत करतो, विश्वास ठेवतो, पण वेळ आली की तोच माणूस दुसऱ्या बाजूला उभा राहतो आणि मग मनात राग, शंका, भीती सगळं एकत्र येतं. दुर्योधनही तसंच अनुभवतोय. पण गीता आपल्याला काय सांगते? बाहेर कोण काय करतंय यापेक्षा आपण आपलं कर्तव्य करत राहणं हाच खरा धर्म आहे. दुर्योधनाचं हे बोलणं पुढे काय संकेत देतं? युद्ध सुरू होण्याआधीच त्याचं मन अशांत का होतं? हे सगळं पुढच्या श्लोकात उलगडतं. जर तुम्हालाही गीतेतलं हे अद्भुत ज्ञान सोप्या भाषेत ऐकायचं असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवे व्हिडिओ मिस करू नका. हरिओम.